हा शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी आलेलो आहे जामनेर आणि प्लॉट आहे केळी प्लस टरबूज. आता केळी प्लस टरबूजमध्ये हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण एक नऊ तारखेपासून ट्रीटमेंट सुरू केलं आणि नऊ तारखेपासून आज बावीस का जानेवारी दोन हजार पंचवीस आजपर्यंत ह्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीचा फरक पडलेला आहे, शेतकऱ्याचं मनोगत काय आहे, अगोदर प्लॉट घेतल्या घ्यायच्या आधी आपली इथं कशा पद्धतीची डील झाली होती जेणेकरून शेतकऱ्यांना विश्वास होईल आणि शेतकरी ग्रीन लाईफचं ट्रीटमेंट प्रॉपर करेल, त्या अनुषंगाने हा पहिला व्हिडिओ बनवत आहे आणि आपण शेतकऱ्यांना भेटणार आहोत आणि शेतकऱ्यांना विचारू की त्यांना ह्या प्लॉटबद्दल काय वाटतं.
दादा नमस्कार. नमस्कार.
तुमचा संपूर्ण परिचय द्या अगोदर.
माझं नाव आहे गजानन राजाराम बावस्कर, राहणार टाकरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. हा प्लॉट आपलाच आहे.
हो, दोन एकर.
पूर्ण प्लॉट किती एकर आहे? दोन एकर प्लॉट आहे. आणि आता मला सांगा, ह्या प्लॉटमध्ये जेव्हा मी तुमच्याकडे पहिल्यांदा आलो होतो तर तुम्हाला ग्रीन लाईफवर विश्वास होता का?
नाही, ग्रीन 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 लाईनवर विश्वास नाही होता, कारण हे नवीन नवीन कंपनीवाले येऊन येऊन फसवत होते, त्याच्यानं कोणावर विश्वास ठेवत विश्वास आहेच नाही बा.
थोडं थोडं सांगा सविस्तर काय घडलं ते पहिलं, थोडं मोठ्याने सांगा. बरोबर आहे.
मग मी काय करलं, त्यांना तुम्ही काहीतरी सांगावा की व काहीतरी पाहिजे.
हां
मग त्यांनी मला एक चे चेक दिला बँकेचा किंवा हे दर ठेवावा तुमच्याजवळ. मग मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि ऑर्डर टाकली.
आणि ऑर्डर टाकली. याच्यामध्ये दोन कॉक आहे, दीड एकराचा एक कॉक आहे, अर्धा एकराचा एक कॉक आहे.
हां, एक लाख
आणि आपण असं ठरलं होतं की बा दीड एकर आपल्या पद्धतीनं करायचं आणि अर्धा एकर तू अर्धा ते थोडंसं जास्त आहे ते तुम्ही केमिकलवर करून राहिले.
ते तुम्हाला दिला, बरोबर.
दोनमध्ये काय फरक वाटते?
हे तुमच्या ह्याच्यात ग्रीन लाईटमध्ये चांगला फरक वाटतो आहे आणि केमिकलमध्ये थोडा कमी वाटतो आहे.
हां हां म्हणजे दहा दिवसामध्येच तुम्हाला जे आपले ग्रीन लाईफचे वेला जे सुटलेले आहेत, केळीमध्ये फरक पडलेला आहे, सेटिंगवर प्लॉट लागलेला आहे, तो फरक केमिकलमध्ये नाही आहे.
हां, येल सुटले, पडदड आहे आणि केळीमध्येही फरक आहे. बरोबर. नाही,
हा पहिला व्हिडिओ आहे. आपण उत्पन्नापर्यंत जाणार आहोत आणि उत्पन्नामध्ये सुद्धा हा असाच फरक राहील अशी तुम्हाला गॅरंटी.
बरोबर.
मला सांगा, नऊ तारखेपासून आपलं ट्रीटमेंट सुरू झालं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला विश्वास नव्हता, साहजिकचा विश्वास नसलाही पाहिजे, कारण का बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कंपन्यांनी येऊ येऊ गोष्टी करू करू शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे.
बरोबर, भरपूर गेले.
तुमचं तुम्ही जे आमच्यासोबत केलं आहे आम्हाला त्याच्याबद्दल काही वाईट वाटलं नाही, तसंच प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. आता मेन मुद्दा आहे आपला रिझल्टचा. नऊ तारखेपासून नऊ जानेवारीपासून आपलं ट्रीटमेंट सुरू झालं, याला याला तेव्हापासून तर आजपर्यंत केमिकलचा वापर किती केला?
केमिकल केलंच नाही, नाही, काहीच नाही.
केमिकल केलं नाही आहे. आणि मला सांगा दुसरा विषय महत्त्वाचा, तुम्ही रिझल्टबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तुमच्या ज्या दोन ड्रिचिंगा केल्या, तुमच्या ज्या दोघी ड्रिचिंगा केल्या आहे नळीतून वॉटर सोल्युबल, तिच्यावर येल भरपूर लांब झाले आणि केमिकलचे थोडा लहान आहे थोडे.
हां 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 थोडे लहान आहे, थोडा फरक आहे.
फरक आहे.
आपलं प्रॉपर जे फवारणीचं आणि आतापर्यंत जे ट्रीटमेंट केलं आहे जवळपास तीन ते चार ड्रिंचिंग झालेले आहे, म्हणजे फर्टिगेशन ड्रीपमधून झालेलं आहे.
नाही ना, तीन दोन फरक, बरोबर,
तर तुम्ही रिझल्टविषयी तुम्हाला शाश्वती आता आलेली आहे.
चांगलं आहे. हां,
मित्रांनो, शेतकऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकलेलं आहे मनोगत का बा ह्या प्लॉट जेव्हा आपण घेतला होता तर याची तर आमची डील कशा पद्धतीची झाली होती. डील अशा पद्धतीची झाली होती, गजानन दादांना विश्वास नव्हता. जेव्हा त्यांना मी मार्गदर्शन करून राहिलो किंवा सांगत होतो माहिती, त्यांचं एकच म्हणणं आहे, तुमचं सांगितलेलं मला सर्व पटलेलं आहे, परंतु डायरेक्ट कंपनीकडनं ऑर्डर बोलावणं, अगोदर पैसे देणं, नंतर औषध घेणं दोन दिवसानं, हा कुठेतरी व्यवहार मला म्हणजे न पटण्यासारखा आहे. तर मला तुम्ही एक शाश्वती म्हणून काहीतरी द्या. तर आमचे सर आहेत रवींद्र चौधरी सर, यांनी त्यांना पंचवीस हजार रुपयाचा चेक लिहून दिला का तुमच्याकडे हे पंचवीस हजार रुपये घ्या, हा चेक ठेवा आणि तुम्ही ऑर्डर कंपनीकडे टाका. ऑर्डर टाकल्यानंतर तुम्हाला औषध येईन, तेव्हा तुम्ही रिझल्ट घ्या, रिझल्ट घेतल्यानंतर मला चेक वापस करा. हेच त्यांनी त्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आज इथं दहा दिवसापासून आपलं ट्रीटमेंट सुरू आहे. प्लॉट व्यवस्थित सेटअपमध्ये लागलेला आहे, व्यवस्थित डेव्हलप होऊन राहिलं, सेटिंगवर प्लॉट आलेला आहे. हा अशा पद्धतीचा आणि दोन प्लॉटमध्ये आपण फरक ठेवल्यामुळे केमिकलमध्ये आणि ग्रीन लाईफमध्ये फरकसुद्धा दिसून पडत आहे. तर हा जो इन्सिडेंट झालेला आहे, हा इन्सिडेंट तुमच्यापर्यंत पोहोचावा. इथं डील कशा पद्धतीची झाली होती आणि इथं आपण कशा पद्धतीचा आपला प्लॉट डेव्हलप केलेला आहे, हा दहा दिवसाचा फरक आहे. शेतकऱ्यांनी आता सध्याच आमचं बोलणं झालं आणि इथून गेल्यानंतर शेतकरी बँकेमध्ये जाणार आहे. सत्तर हजार रुपयाचं जे काही पुढचं शेड्यूल आहे, दीड एकर हा प्लॉट आणि दोन एकराचं आणखीन लागवड आहे, दोन तीन दिवसानं होणार आहे. ते संपूर्ण जो सुरुवातीचा त्या दोन एकराचा जो सुरुवातीचा शेड्यूल आहे पंधरा ते वीस दिवसाचा तो शेड्यूल आणि ह्या दीड दीड एकराचा पूर्ण शेड्यूल हा कोणताही चेक न घेता बँकेत जाऊन पैसे टाकणार आहे. हे सांगण्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ करतो आहे. अशीच आणखी ग्रीन लाईफबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल तर Green Life Krushitech Kolhapur ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्हाला ग्रीन लाईफविषयी संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. धन्यवाद.